अंबरनाथ येथील शिवगंगानगर स्वामी समर्थ बिल्डिंगजवळ एक अतिदुर्मिळ आणि विषारी पोवळा साप दिसलाय. साप दिसल्याने बिल्डिंगमधील रहिवाशांमध्ये घबराट पसरली होती. स्थानिक सर्पमित्र आकाश गोयल यांना माहिती दिली गेली आणि ते तात्काळ घटनास्थळी पोहोचले. आकाश गोयल यांनी सांगितले की हा साप पोवळा असून त्याचे शरीर 12 ते 18 इंच लांब होऊ शकते. पोवळा साप हा चॉकलेटी रंगाचा असून पोटाचे रंग केशरी गुलाबी असतो. या सापाचे तोंड काळे आणि शेपटीला दोन काळे निशाण असतात. हा साप बारीक किडे आणि किड्यांची अंडी खातो आणि साधारणतः दिवसात कमी दिसतो. सर्पमित्र आकाश गोयल आणि प्रकाश गोयल यांनी पोवळा सापाला पकडून नैसर्गिक अधिवासात सुरक्षितपणे सोडले आहे. विषारी साप चावल्यास सूज येणे, चक्कर येणे, बेशुद्ध पडणे आणि उपचार न मिळाल्यास मृत्यू होऊ शकतो, असे सर्पमित्रांनी सांगितले. सर्पमित्र आकाश गोयल यांनी नागरिकांना आवाहन केले की कोणत्याही परिस्थितीत भोंदूगिरीला बळी पडू नका. विषारी साप चावल्यास तात्काळ शासकीय रुग्णालयात जावे, जिथे अँटीव्हिनोम इंजेक्शनची सुविधा उपलब्ध असते. अंबरनाथमधील छाया हॉस्पिटल आणि उल्हासनगर सेंट्रल हॉस्पिटलमध्ये या उपचाराची सुविधा उपलब्ध आहे.